सद्यस्थितीत युरिया हे सर्वात स्वस्त नत्रयुक्त खत असल्याने अनेक शेतकऱ्यांचा पिकांना युरिया देण्याकडे जास्त कल दिसून येतो. परंतु युरिया खताचा अतिरेकी वापर हा अनेक पिकांना फायद्यापेक्षा नुकसानकारकच असल्याचे वैज्ञानिकांचे निष्कर्ष आहेत. युरिया खताचा अतिरेकी वापर केल्याने कीड रोगांच्या प्रादुर्भावात वाढ होण्यास भर पडते. सोयाबीन, मूग, उडीद, तूर, बरबटी यासारखे शेंगावर्गीय द्विदल पिकांच्या मुळावरील गाठीमध्ये असलेल्या जीवाणूंच्या सहाय्याने हवेतील नत्र शोषून घेऊन नत्राची गरज भागवतात. त्यामुळे या पिकांना रासायनिक खताची शिफारशीत मात्रा ही पेरणी करतानाच देणे आवश्यक असते. तसेच या पिकांची नत्राची गरज सुद्धा कमी असते. या पिकांना उगवणीनंतर वाढीच्या अवस्थेत युरिया किंवा इतर नत्रयुक्त खत दिल्यास पिकांची अनावश्यक कायिक वाढ होते, म्हणजे झाडांची उंची वाढते. त्यामुळे दोन काड्यातील अंतर वाढते व झाडावरील काड्यांची संख्या मात्र कमी होते. परिणामी झाडावरील पानांची संख्या व पानांच्या कोनातून येणाऱ्या फुलांची व शेंगांची संख्या सुद्धा कमी होते. त्यामुळे उत्पादनात घट येते. नत्रयुक्त खत दिल्याने पिकांच्या फुलावर येणारा कालावधी वाढतो. तसेच झाडांची कायिक वाढ होऊन पिकांचा लुसलुसीतपणा वाढल्यामुळे पिकांवर रस शोषण करणाऱ्या व शेंडा अथवा खोड पोखरणाऱ्या व इतरही किडींचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होण्याची शक्यता बळावते. यापुढे कीड नियंत्रणावरील खर्चात सुद्धा अनावश्यक रीतीने भर पडते. या सर्व परिस्थितीचा विचार करून सोयाबीन, मूग, उडीद, तूर, बरबटी या पिकांमध्ये शेतकरी बंधू भगिनींनी युरियाचा दुसरा डोस देणे टाळावे, असे आवाहन कृषी विभागाद्वारे करण्यात आले आहे.
सध्या जिल्ह्यामध्ये सगळीकडे पाऊस झालेला आहे. पेरण्या जवळपास सगळीकडल्या आटोपलेल्या आहेत आणि पिकांमध्ये आता सध्या जी शेतकऱ्यांची जी मागणी मार्केटमधली जी दिसते त्याच्यामध्ये युरियाकडे फार जास्त कल शेतकऱ्यांचा दिसून येतो. युरिया सगळ्यात स्वस्त खत असल्यामुळं. तर माझी या निमित्तानं शेतकऱ्यांना नम्र विनंती अशी राहणार आहे की सोयाबीन, मूग, उडीद, तूर, बरबटी यासारखी जी शेंगवर्गीय पिकं आहेत यांच्यामध्ये निसर्गतःच हवेतला नत्र शोषून घेऊन पिकाला उपयोग उपलब्ध करून देण्यासाठी जीवाणूंच्या गाठी त्यांच्या मुळावरती असतात. त्यामुळे या पिकांना दुसरा नत्राचा कुठलाही डोस देण्याची आवश्यकता नाही. किंबहुना या पिकामध्ये जर युरिया आपण जर टाकला, स्वस्त आहे म्हणून जर आपण याचा वापर जर केला तर या पिकांची कायिक वाढ म्हणजे पिकांची अनावश्यक वाढ होऊन आणि पिकामधला लुसलुशीतपणा वाढल्यामुळं त्याच्यावरती कीड रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होण्याची शक्यता असल्यामुळं या पिकाला अजिबात युरियाचा दुसरा डोस शेतकऱ्यांनी देऊ नये अशी मी या ठिकाणी नम्र विनंती सर्व शेतकऱ्यांना करतो. कपाशी, ज्वारी किंवा मका या पिकामध्ये सुद्धा युरियाचा वापर करताना मर्यादित स्वरूपात केला पाहिजे आणि दुसरा डोस युरियाचा जमिनीत देताना चालू पा पाऊस असताना युरिया दिला नाही पाहिजे, कारण युरिया हा पाण्यात विरघळतो आणि मग पडणाऱ्या पावसाच्या पा पाण्यासोबत एकतर तो शेतातून बाहेर वाहून जातो किंवा जमिनीमध्ये मुळांच्या खाली जमिनीच्या भूगर्भातल्या पाण्यामध्ये तो चालला जातो. त्याच्यामुळं अनावश्यक युरियाचा वापर आपण टाळला पाहिजे. युरिया देताना जमीन वापसावर असली पाहिजे आणि युरिया जेव्हा जमिनीमध्ये आपण टाकतोय कपाशी, ज्वारी किंवा मक्याच्या पिकाला, तेव्हा तो डवरणीद्वारे जमिनीमध्ये मिसळला गेला पाहिजे, कारण जर तो वरच टाकला गेला तर उन्हामुळं त्याच्यातला नत्रसुद्धा हवेत वाया जातो आणि जर पावसात दिला, अति पाणी असताना जर दिला तर तो मगाशी सांगितल्याप्रमाणे तो जमिनीत आतमध्ये झिरपून जातो किंवा पाण्याबरोबर शेताबाहेर वाहून जातो. त्याच्यामुळं मग त्याच्यावर केलेला खर्च विनाकारण आपला वाया जातो. त्यामुळं पिकाला युरिया देताना आवश्यक काळजी शेतकऱ्यांनी घेतली पाहिजे आणि सोयाबीनला अजिबात युरिया देऊ नका, कारण सोयाबीनला जर आपण युरिया आता दिला तर त्या सोयाबीनवरती कीड रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होण्याची शक्यता आहे. त्यामुळं सोयाबीनला, मुगाला, उडदाला युरिया देणं अजिबात टाळावं.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.